आम्हाला ज्यावेळेस कळलं की नाकातून त्यांच्या ब्लड यायला लागले, आम्ही तुरंत इथं आलो.
आंतरवालीतून हलणार नाही.
आता आम्ही निर्णय लागेपर्यंत हलणार नाही.
आज manoj jarange यांच्या आमरण उपोषणाचा 6वा दिवस. काल त्यांच्या नाकातून रक्तस्राव आल्यामुळे मराठा बांधवांनी आंतरवाली सराटीमध्ये मोठी रीघ लावलेली आहे. अक्षरशः मराठा बांधव काल रात्री इथे मुक्कामाला थांबलेले असून आज सकाळपासून ते जाऊन तिथे ते पाहणी करतायत. manoj jarange उठून बसलेत का, त्यांचं काय चालू आहे. पण manoj jarange सध्या आराम करत आहेत, ते बसलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो थंडी पडलेली आहे, चांगली थंडीचा कडाका वाढलेला आहे. पण मराठा बांधव शेकोटी पेटवून तिथे आपल्या मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या manoj jarange यांचं जणू संरक्षण करण्यासाठी तिथे थांबलेले आहेत असं दिसून येत आहे. भाऊ, तुम्ही कुठून आलात?
वांगीहून आलोय, करमाळा, जिल्हा सोलापूर.
काय भावना आहेत तुमच्या? तुम्ही कसं काय थांबले इथे रात्री?
अतिशय भयानक परिस्थिती झालेली आहे दादांची. आम्ही रात्री 1 वाजता आलो इथं. आता आम्ही निर्णय लागेपर्यंत हलणार नाही इथून.
भाऊ, काय बोलणार तुम्ही?
आम्ही नांदेड जिल्ह्यावाल्या, माझं नाव विक्रम मोरे आहे. दादाची परिस्थिती चिंताजनक आहे बघा. आजचा 6वा दिवस आहे आणि रात्रपासून लोक इथं थांबून आहेत.
तुम्ही कुठून आलात भाऊ?
आम्ही हिंगोली जिल्ह्याहून आलेले आहो. शेषराव कोरडे. दादाची परिस्थिती आम्हाला काल कळाली की दादाच्या कानामधून ब्लड वाहायला लागलं, नाकातून सॉरी ब्लड व्हायला लागलं. आम्ही तिथून रात्री 12ला इथं आलो. आता दादाला जोपर्यंत काहीतरी शासन ठोक निर्णय घेणार नाही तोपर्यंत आम्ही आंतरवालीतून हलणार नाही.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही जाफराबादमधून आम्हाला रात्री 12 वाजता निघालो, इथं 2 वाजता आलो आम्ही.
आता काय भूमिका असणार तुमची दिवसभर?
आम्ही जोपर्यंत दादा काही आम्हाला निर्णय, सरकार दादाविषयी काही निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही इथं ठाण मानून राहणार आहे.
तुम्ही कुठून आलात भाऊ?
पंढरपूरहून आलो आहे. आम्हाला ज्यावेळेस कळलं की नाकातून त्यांच्या ब्लड यायला लागले, आम्ही तुरंत इथं आलो आणि निर्णय लागेपर्यंत आम्ही आता इथून हलणार नाही. आणि ह्या गेंड्याच्या अवलादीचं सरकार आहे, ह्यांना लवकरात लवकर ह्यांनी निर्णय घ्यावा, नाहीतर जे मराठा बांधव हात जोडतात त्या हातामध्ये तलवारी घ्यायची वेळ येऊ देऊ नका. ही आमची अजून एकदा हात जोडून कळकळीची विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा.
आम्ही नांदेडहून नायगाव तालुका. जोपर्यंत दादांचा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
आपण बघू शकतो कालपासून आलेले लोक रात्री इथे मुक्कामाला थांबले. आज सकाळपासून पण सगळे बांधव हे आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत या प्रकरणाचा काही निकाल लागत नाही, दादांची तब्येत चांगली होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा जणू निर्णयच ह्या लोकांनी घेतलेला आहे आणि त्यासाठी हे आज सकाळपासूनच इथे जमा झालेले आहेत. आनंद साळी, lokmat.com, Jalna.